सोलापूर जिल्हा परिषदेच्या पार्श्वभूमीवर बलात्काराचे आरोप असलेले लक्ष्मणराव ढोबळे यांचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित झाला आहे. बलात्काराचे आरोप असलेले राष्ट्रवादीचे माजी आमदार आणि पाणी पुरवठा मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. त्यामुळे भाजपवर जिल्हाभरातील पक्ष समर्थकांकडून टीकेची झोड उठवली जातीये. वास्तविक पाहता ढोबळे हे शरद पवार यांचे कट्टर समर्थक मानले जातात. मात्र विधानसभेवेळी त्यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाल्याने त्यांना राष्ट्रवादीने तिकीट नाकारले होते. त्यामुळे गेल्या दोन वर्षांपासून ढोबळे हे मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात होते. मात्र मुख्यमंत्र्यांनी त्यांना दूर ठेवणे पसंत केले होते. मात्र आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी ढोबळे यांच्या पत्नीला किंवा पुत्राला उमेदवारी देण्याचे निश्चित केल्याचे बोलले जाते. काही दिवसातच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्यांना पक्षप्रवेश दिला जाणार असल्याचे बोलले जाते. त्यामुळे भाजपच्या निष्ठावंत आणि संघवर्तुळातून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. S B N मराठीसाठी वसीम अत्तार.